Shivsena Uddhav Thackeray यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं वक्तव्य करत Bhaskar Jadhav यांनी राजकारणात होत असलेल्या सुडाच्या राजकारणाची खदखद व्यक्त केली आहे.
उद्धव ठाकरेंचे लोक फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर आहे. आजही एकच टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विरोधकांना मान्य करावं लागतं, याचा मला अभिमान आहे. जाणाऱ्यांनी आणि येणाऱ्यांनी आपण जाण्याची आणि येण्याची वेळ आपल्या दृष्टीने योग्य आहे का याचा विचार करून आहेच त्याच ठिकाणी थांबणं योग्य आहे. Uddhav Thackeray यांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. जे जात आहेत त्यांना थांबवण्यासाठी पक्षप्रमुख प्रयत्न करत आहेत. Uddhav Thackeray यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही लोकांना वेगवेगळ्या मार्गाने आपल्याकडे वळवलं जातंय. दबाव आहे. केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. एवढं होऊनही Uddhav Thackeray खचले नाहीत, हात टेकले नाहीत, त्यामुळे झोप उडाली आहे. अभी भी टायगर जिंदा है ही भीती त्यांच्या मनात आहे. जाणाऱ्यांना जाऊ दे असं पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी म्हणणं योग्य आहे. पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या नेत्यांनी वापरणं योग्य नाही, असंही Bhaskar Jadhav म्हणाले.
आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत, अशातला भाग नाही. हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो, परंतु हा साम दाम दंडभेद नाही. तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेबांचे चाळीस आमदार, तेरा खासदार फोडले, देशाची सत्ता मिळवली, राज्याची सत्ता मिळवली, तरी सुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत. उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत. आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत, उद्धव साहेब हातात झाले नाहीत, उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत. आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभी भी टायगर जिंदा है. आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने भीती आज मला वाटते की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे. थांबवायचा प्रयत्न करून, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून, त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार, ज्यांना जातायत त्यांना जाऊ दे, काय हरकत नाही, मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन. परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नये.